या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर ॲट पोस्ट मराठीवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती संदर्भात आपण मागच्या अनेक दिवसांपासून याविषयी सिरीज चालवतोय. जवळपास पस्तीस ते चाळीस एपिसोड आम्ही यामध्ये केलेले आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या पातळी पातळीवर असणारा जो काही घोटाळा आहे शिक्षण क्षेत्रामधला तो समोर आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. यामध्ये काही अधिकाऱ्यांच्या, काही तज्ज्ञांच्या मुलाखती देखील आम्ही ते घेतोय आणि वेळोवेळी ते तुमच्या समोर आणण्याचा देखील प्रयत्न करतोय. बोगस शिक्षक भरतीमध्ये महाराष्ट्रामधला असा एकही जिल्हा नाही जो या बोगस प्रकारातून सुटलेला आहे. महाराष्ट्रातील जवळपास सगळे जिल्हे यामध्ये बरबटले आहेत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे. आपण नागपूर विभागाची तर चौकशी करतोच आहे, नागपूर विभागाच्या बातम्या दररोज येत आहेत, याविषयी नवनवीन खुलासे होत आहेत, कारवाई देखील होत आहेत, परंतु इतर जिल्ह्यांचं काय हा एक महत्त्वाचा प्रश्नच आहे. आणि यामध्ये देखील नागपूर विभाग तर आहेच, परंतु अनेक विभागामधून अशा पद्धतीची माहिती येते की फक्त नागपूर विभाग हा फार कमी घोटाळ्याचा जिल्हा आहे, यापेक्षा देखील मोठमोठे घोटाळे शिक्षण क्षेत्रामध्ये इतर डिव्हिजनमध्ये देखील झालेले आहेत. आणि यामध्ये प्रामुख्याने नाशिक विभाग असा आहे की नाशिक विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहेत. यापुढं नागपूर विभाग देखील लाजेल अशा पद्धतीची कामगिरी एकट्या नाशिक विभागामध्ये आहे आणि हे सर्व तेथील संस्थाचालक आणि अधिकारी आणि त्या ठिकाणचे नेते मंडळी यांच्या कृपेनं हा सगळा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मागच्या काही दिवसापासून आम्हाला देखील ॲट पोस्ट मराठीच्या मेलवर अनेक प-, प्रकारचे मेल आणि माहिती आलेली होती की जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहेत, अल्पसंख्याक शाळांमध्ये भ्रष्टाचार आहेत आणि त्याविषयीचे काही कागदपत्र, काही माहिती देखील आमच्यापर्यंत आलेली होती. आणि अनेकदा आमचे जे काही व्हिडिओ येत होते त्यामध्ये देखील खाली कमेंट बॉक्समध्ये देखील अनेक लोकांच्या सूचना होत्या की तुम्ही जळगाव जिल्ह्याकडे लक्ष द्या, जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचा बोगस भ्रष्टाचार चाललेला आहे याला सुद्धा प्रसिद्धीच्या झोतात आणण्याची गरज आहे. आणि तोच धागा पकडून आणि त्या संदर्भातीलच माहिती एकत्र करून आम्ही आजचा हा व्हिडिओ, जळगाव जिल्ह्यातील व्हिडिओ आम्ही हा तुमच्यासमोर आणत आहे. तर नाशिक विभागामधील जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या घोटाळ्याला ऊत आलेला आहे आणि मागच्या पाच ते दहा वर्षापासून मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या पातळीवर जळगाव जिल्ह्यामध्ये देखील या पद्धतीचा घोटाळा आहे. ज्या पद्धतीने इतर जिल्ह्यामध्ये आणि जी टेम्पलेट वापरली गेली ती सेम टेम्पलेट जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आहेत, परंतु ती मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. जळगाव जिल्ह्यातील एक प्रकरण आताच नेमकं जे काही उघडकीस आलेलं आहे त्याविषयी देखील आम्ही माहिती देणार आहोत देणार आहोत. परंतु यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं एजंट्स आहे आणि या एजंट्सचा जो काही सुळसुळाट आहे, हे एजंट पाच वर्षा अगोदर, दहा वर्षा अगोदर काय होते आणि आता काय आहेत, आता त्यांच्या संपत्तीची काय परिस्थिती आहे याविषयी जर तुम्ही बघाल तर यामध्ये मोठमोठे आकडेवारी आणि विस्मयकारक माहिती पुढे येते. कारण वेगवेगळ्या शाळेंसाठी, वेगवेगळ्या डिव्हिजनसाठी आणि वेगवेगळ्या तालुक्यांसाठी अशा पद्धतीचे अलग वेगवेगळे एजंट्स त्या ठिकाणी आहेत. अल्पसंख्याक शाळांसाठीचे ज्या ज्या पद्धतीच्या अल्पसंख्याक शाळा आहेत वेगवेगळ्या भागातील, त्या त्या अल्पसंख्याक शाळांचे देखील वेगवेगळे एजंट्स जळगाव जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्या एजंट्सनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या पाच ते दहा वर्षामध्ये संपत्ती जमवली आहे. आताच एरंडोल या तालुक्यामधील देखील एक घोटाळा बाहेर आलेला होता आणि यामध्ये mahatma fule shikshan sansthaमधील हा घोटाळा आहे आणि महात्मा शिक्षण संस-, mahatma fule shikshan संस्थेमध्ये ज्या पद्धतीचा बोगस कागदपत्रे दाखवून जो bogus sanchmanyata मिळवली आणि त्या आधारे जे काही शिक्षक कर्मचाऱ्यांचे पदं भरल्या गेली त्याविषयीची जी तक्रार झाली होती, आता त्याविषयी शिक्षण उपायुक्तांनी सुनावणी दिली आणि त्यांना असं सांगितलं आहे की या शिक्षकांचे वेतन बंद करा आणि वेतन बंद केल्यानंतर या सर्व कारवाईमुळं आता जळगाव जिल्ह्यामध्ये देखील खळबळ माजली आहे. ही फक्त एक शाळा आहे, परंतु अशा पद्धतीच्या अनेक शाळा आहेत आणि अनेक शाळांच्या देखील आता चौकशी होण्याची शक्यता आहे. यामध्ये शेकडो शिक्षक देखील गुंतण्याची शक्यता आहे. आपण जाणून घेऊ का हा नेमका भ्रष्टाचार कसा झाला आहे बोगस संच मान्यतेचा. एक यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपातील ही शाळा आपण मानूया ज्याच्यामध्ये खरोखर भ्रष्टाचार हा बाहेर आलेला आहे आणि ज्यामध्ये देखील काही कारवाईचे आदेश दिल्याच्या ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्यानुसार एरंडोल येथील महात्मा शिक्षण संस्था, mahatma fule shikshan sanstha आहेत आणि यामध्ये नऊ शिक्षकांचे पगार थांबवल्याची माहिती आहे आणि दोन हजार अकरा बारा या दरम्यान अनेक पदे भरण्यात आली होती. श-, बोगस शिक्षण भरती जी आहेत यामध्ये जे संच मान्यता आहेत, संच मान्यता यांनी बनावट पद्धतीने दाखवली होती. यामध्ये जवळपास दोन हजार अकरा बारा मध्ये सहा शिक्षकांची भरती करण्यात, नऊ शिक्षकांची भरती करण्यात आली. परवानगी नसताना देखील दोन हजार पंधरा मध्ये देखील एक पद भरण्यात आलं आणि त्यावेळीचे जे काही मुख्याध्यापक होते त्यांच्या मुख-, त्या मुख्याध्यापकांच्या बनावट स्वाक्षऱ्या ह्या आता मारण्यात आल्या आणि त्यांची भरती हे बॅकडेटमध्ये दाखवण्यात आली. जवळपास अकरा शिक्षकांचे बॅकडेट बॅकडेटमध्ये दाखवून, अकरा शिक्षकांना बॅकडेटमध्ये दाखवून त्यांचे पगार काढण्याचं काम या संस्थेनं आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर संच मान्यता ही शाळेच्या पटसंख्येच्या आधारावर ठरत असते. जितकी शाळेची पटसंख्या त्यानुसार संच मान्यता आणि त्या संच मान्यतेनुसार कर्मचाऱ्यांची पदे भरल्या जातात. यामध्ये दोन हजार बाराला या संस्थेमध्ये, अ, तीनशे चौऱ्याऐंशी पटसंख्या होती आणि आठ तुकड्या होत्या, परंतु यांनी बोगस संच मान्यतेमध्ये जवळपास सहाशे सत्याऐंशी इतकी पटसंख्या दाखवली आणि बारा तुकड्या दाखवल्यात. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे दुपटीने यामध्ये यांनी फरक दाखवला आहे. परंतु आता सध्या प्रत्यक्षामध्ये या शाळेमध्ये दोनशे एकोणपन्नास इतकी पटसंख्या आहे, परंतु कर्मचारी हे अठ्ठावीस कर्मचारी दाखवले आहे, म्हणजे प्रत्येकी आठ विद्यार्थ्यांमागे एक कर्मचारी अशा पद्धतीचा रेशो आहे.
वास्तविक तीस शिक्षकांमागे एक शिक्षक असतो अशा पद्धतीची आकडेवारी आहे, परंतु यामध्ये आठ शिक्षकांमागे एक, आठ विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी झाली आहे. कारण यांनी बोगस पटसंख्या दाखवून, बोगस विद्यार्थी दाखवून, प्रत्यक्षात नसलेले विद्यार्थी दाखवून बनावट संच मान्यता प्राप्त केली आणि अधिकाऱ्यांनी याविषयीची कुठली पडताळणी केली नाही, कुठली तपासणी केली नाही, चौकशी केली नाही आणि ज्या पद्धतीचा प्रस्ताव आणला त्याच प्रस्तावाला पुढे नेत त्यांनी या संच मान्यतेला देखील मान्यता दिली. त्यानुसारच या शाळेमध्ये अनेक पदं भरल्या गेली, जवळपास अठ्ठावीस पदं भरल्या गेली, परंतु यामधील नऊ पदं जी आहेत हे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्याची शिक्षण उपायुक्तांकडे तक्रार झाली आणि शिक्षण उपायुक्तांकडे सुनावणी झाल्यानंतर या शिक्षकांचे आता वेतन बंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये आता खळबळ माजली आहे. अशा पद्धतीच्या अनेक शाळा जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. खास करून अल्पसंख्याक ज्या काही शाळा आहेत या शाळांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात बोगस भरती झालेली आहेत आणि यामध्ये बॅकडेटमध्ये खूप जास्त भरती झालेली आहेत. वीस ते पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाख अशा पद्धतीचे रेट ठरवून एजंट्सनी त्या त्या शाळेमध्ये त्या त्या व्यक्तींना नेलं आणि त्यांना नोकरीवर लावून देण्याचा आमिष देऊन त्यांना नोकरीवर लावलं देखील, परंतु त्यांचे दोन हजार वीसला तो जॉईन झाला तर त्यांना दोन हजार आठला, नऊला, दहाला दाखवण्यात आले आणि दहा दहा बारा बारा वर्षाचे जवळपास तीस ते चाळीस लाख पर्यंतचे एरियर्स या सगळ्या लोकांनी घेऊन त्याची वाटणी केली. अशा पद्धतीचा हा जो भ्रष्टाचार आहे हा जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये girish mahajan, gulabrao patil, केंद्रीय मंत्री खडसे यांसारखे मोठे नेते आहेत. या नेत्यांचं देखील याविषयी लक्ष आहे की नाही हा देखील मोठा प्रश्न आहे, कारण अनेक नेत्यांची देखील नावं या घोटाळ्यामध्ये पुढे येत आहेत. मंत्रालय लेवलपर्यंत हा घोटाळा आहे, म्हणून कोणाच्या माध्यमातून यांना अशा पद्धतीच्या मान्यता मिळाल्या, कुठल्या राजकीय शक्तीची यांना भीती होती का किंवा कुठल्या राजकीय शक्तीचा दबाव होता ज्या दबावातून अशा पद्धतीचा संच मान्यता मिळतात आणि अशा पद्धतीचे बोगस पदे भरल्या भरल्या जाते. जे अनेक एजंट्स आहेत त्या एजंट्सचे देखील तपास व्हायला पाहिजे. खरं तर याविषयी नाशिक उपसंचालन कार्यालयामध्ये अनेक प्रकारच्या तक्रारी झालेल्या होत्या. ज्या त्या ठिकाणचे जे चव्हाण नावाचे अधिकारी आहेत यांच्याकडे अनेक तक्रारी होत्या, परंतु त्यांनी देखील या तक्रारींना कुठेही चौकशी केली नाही, या तक्रारींची याची कुठेही कार्यवाही झालेली नाही. या उलट त्यांच्या कार्यकाळामध्येच अनेक शालार्थ आयडी देखील वाटप करण्यात आल्या. खरं तर त्यांनी ज्या ज्या शालार्थ आयडिया दिल्या त्याची देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्यामध्ये देखील कोणत्या पद्धतीने बनावट कागदपत्र सादर करून त्यां त्या ठिकाणी बोगस शालार्थ आयडी देण्यात आले का, ह्या याचा देखील तपास या ठिकाणी व्हायला पाहिजे. खरं म्हणजे नागपूर वगळता इतर जिल्ह्यांमध्ये देखील या संदर्भात एस I T लावण्याची गरज आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो काही या शिक्षण क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार पसरलेला आहे याची एस I टीच्या माध्यमातून साफसफाई झाली पाहिजे अशी मागणी देखील आता सर्वत्र होत आहेत. आम्ही या प्रकरणी लक्ष ठेवून आहोत. जळगावचा हा जो काही विषय आहे याविषयी उद्याच्या भागामध्ये देखील अनेक संस्थांची माहिती, कुठल्या कुठल्या संस्था यामध्ये आहेत, कुठल्या शिक्षकांची यामध्ये नावे आहेत त्याची देखील आम्ही माहिती आणू आणि विशेष करून नाशिक विभागामध्ये कशा पद्धतीचा हा घोटाळा सुरू आहे, मोठे मोठे अधिकारी, कोणते अधिकारी यामध्ये अडकले आहेत आणि त्या अधिकाऱ्यांच्या आता कशा पद्धतीनं बदल्या झालेल्या आहेत याविषयीची देखील आम्ही माहिती आणणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला काही माहिती जर पा-, पाठवायची असेल तर ते तुम्ही आमच्या मेल I डीवर पाठवू शकता. आम्ही आमचा मेल I D description बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही पुराव्यानिशी कागदपत्रानिशी आम्हाला माहिती पाठवू शकता. आम्ही ती माहिती दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.